नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज आपण खडकी शिक्षण संस्थेमध्ये आहोत. खडकी शिक्षण संस्थेच्या टिकाराम जगन्नाथ वाणिज्य महाविद्यालयाला आता जवळजवळ चाळीस वर्ष पूर्ण होत आहेत. म्हणजेच माणिक महोत्सव आता जो आहे याचा सांगता समारंभ कॉलेजच्या हॉलमध्ये होत आहे. या निमित्ताने कॉलेजचे अनेक माजी शिक्षक तसेच माजी विद्यार्थ्यांना आमंत्रित करण्यात आलेलं आहे, बोलवण्यात आलेलं आहे. त्यांचा सत्कार आणि सन्मान करण्यात येत आहे. काय आहे हा महोत्सव नक्की, या संदर्भातली माहिती आपण आता घेऊयात.
नमस्कार, मी प्राचार्य डॉक्टर संजय चाकणे. आज टिकाराम जगन्नाथ महाविद्यालयाचा माणिक महोत्सवाचा समारोप समारंभ आहे आणि या समारोप समारंभ प्रसंगी आज आपल्या महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना आणि माजी प्राध्यापकांना मार्गदर्शन करण्यासाठी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर अरुण अडसूळ आणि खडकी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय कृष्णकुमार गोयल इथे आलेले आहेत. माजी विद्यार्थी या अर्थाने की एकोणीसशे त्र्याऐंशी सालापासून आत्तापर्यंत जी चाळीस वर्ष झाली त्या प्रत्येक वर्षी एक विद्यार्थी आणि एक विद्यार्थिनी यांना आज इथे सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात येणार आहे. अशा ऐंशी विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात येणार आहे. त्याचबरोबर एकोणीसशे त्र्याऐंशीपासून आत्तापर्यंतचे जे शिक्षक, जे शिक्षकेतर कर्मचारी, जे प्राचार्य होते त्या सगळ्यांना आम्ही इथं आमंत्रित केलेले आहे आणि त्यांचाही सन्मान चिन्ह देऊन सत्कार होणार आहे. महाविद्यालयाचा आरसा म्हणजे माजी विद्यार्थी असतात आणि माजी विद्यार्थ्यांची संघटनासुद्धा आपल्या महाविद्यालयामध्ये आता स्थापन झालेली आहे आणि म्हणूनच हा माणिक महोत्सवाचा सांगता समारंभ, चाळीस वर्ष म्हणजे माणिक महोत्सव, माणिक म्हणजे रुबी आणि रुबी म्हणजे अर्थातच रुबी ज्युबिली इयर म्हणून आम्ही साजरं केलं मागच्या वर्षभर. मागच्या वर्षी याचा उद्घाटनाचा सोहळा हा माननीय चंद्रकांत दादा पाटील यांच्या शुभहस्ते झाला होता आणि आता समारोप माजी कुलगुरू डॉक्टर अरुण अडसूळ यांच्या उपस्थितीत होतो आहे.
माझं नाव आसावरी अंतुरकर. गेली चाळीस वर्ष मी या संस्थेशी परिचित आहे. एकोणीसशे एक्क्याऐंशीपासून माझ्या कामाला सुरुवात झाली. ज्युनियर कॉलेज मी सगळं सर्वप्रथम सांभाळलं, त्याची वि विभाग प्रमुख म्हणून माझी नेमणूक झाली आणि त्यानंतर या मुलांची सोय कशी व्हावी पुढच्या शिक्षणाची म्हणून मी तो प्रयत्न करत होते आणि सरांना सगळ्या वरच्या मॅनेजमेंटला मी सांगितले, कल्पना दिली आणि सिनियर कॉलेज आपल्याकडे सुरू करावं अशी मी त्यांना विनंती केली. माझी विनंती मान्य केली आणि मलाच त्यांनी सर्व कागदपत्र बघायला आणि सर्व विद्यापीठाशी संपर्क साधायला सांगितलं. मुख्य प्रमुख म्हणजे एकोणीसशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीमध्ये मी केलेल्या श्रमाला एक फळ आलं आणि इथे सिनियर कॉलेज सुरू झालं आणि ते आज तागायत सुंदर पद्धतीनं चालू आहे. Thank you, कृतज्ञता सर्वांच्याबद्दल.
नमस्कार, आज या महाविद्यालयामध्ये येताना अतिशय आनंद होतो. एकोणीसशे त्र्याऐंशी साली सुरू झालेलं हे आपलं महाविद्यालय, यामध्ये माझी पहिली पूर्ण वेळ अर्थशास्त्राची प प्राध्यापिका म्हणून नेमणूक झाली आणि जशी मी आले तशी ह्या विद्यार्थ्यांमध्ये समरस झाले. सगळे विद्यार्थी हे माझे झाले आणि त्यामुळे एवढ्या सगळ्या मुलांचं पालकत्व हे आमच्याकडे आणि आजही सर्व विद्यार्थ्यांशी आमचे अतिशय सुरेख चांगले संबंध आहेत. नंतर इतके वर्ष शिकवणं, वेगवेगळे उपक्रम राबवणं आणि सर्व विद्यार्थ्यांनी आमच्याशी आजपर्यंत नातं जोडणं हे वेगळं आहे. एकच मजेशीर आठवण आहे की कायम माझ्याकडे इकॉनॉमिक्स तर शिकवायचं, वेगवेगळे उपक्रम, सेमिनार्स व्हायचे, पण आपल्याकडे गॅदरिंग जेव्हा असायचं तेव्हा एकदा आपल्याकडे सामोसे गॅदरिंगला द्यायचे ठरले होते. रात्रभर आचारी गॅ सामोसे तळत होते आणि संपूर्ण कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांना गरम गरम नाश्ता आणि जेवण मिळालं. आणि मग तेव्हापासून मला सगळेजण चेष्टेने वगैरे म्हणायचे की तुम्ही अन्नपूर्णा आहात बरं का. पडद्यामागच्या ज्या अडच अशा आमच्या हालचाली असायच्या, त्यामुळे आमचे कार्यक्रम खूप यशस्वी व्हायचे, खूप आनंद व्हायचा. धन्यवाद.
मी पूर्व प्राचार्य डॉक्टर मुकुंद तापकीर या महाविद्यालयामध्ये एप्रिल दोन हजार एक ते सप्टेंबर दोन हजार दहा या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये इथे प्राचार्य म्हणून काम करण्याची मला संधी मिळाली. सर्वसामान्य दलित कामगार वस्तीतल्या मुलांना त्यांचे शैक्षणिक आणि त्यांचं व्यक्तिमत्व विकास करण्यासाठी आम्ही सर्व प्राध्यापकांच्या टीमनी खूप प्रयत्न केले. मला प्रामुख्याने सांगायचे इथले संस्थाचालक माननीय ॲडव्होकेट एस के जैन साहेब, स्वर्गीय छाजेड साहेब, गोयल साहेब आता आहेतच, या सर्वांनी मला खूप पाठिंबा दिला, माझ्या उपक्रमाला साथ दिली आणि म्हणून या महाविद्यालयाचं नाव पुणे विद्यापीठाच्या नकाशावर ठळकपणे यावा यासाठी प्रयत्न केला. मला खूप अभिमान आहे की आपल्या महाविद्यालयाचे हॉकी आणि फुटबॉल ही टीम राष्ट्रीय पातळीवर खेळलेले विद्यार्थी इथे आम्ही घडवू शकलो. त्यामुळे या सर्व आठवणी आज मला जरी हे महाविद्यालय सोडून बारा पंधरा वर्ष झाले, त्या आठवणी डोळ्यासमोर येतात. इथे खूप चांगली प्राध्यापकांची टीम होती, त्यांच्यावर मला काम करता आलं, म्हणून या महाविद्यालयाच्या ऋणात मी कायमच राहील. भावी काळासाठी या महाविद्यालयाची उत्तरोत्तर प्रगती व्हावी यासाठी माझ्या सर्व शुभकामना.
मी Doctor Arun Adsul, ex Vice Chancellor, Poona University, ex Principal, Vidya Pratishthan, Baramati.
सदस्य महाराष्ट्र लोकसेवा आयोग आणि आज मितीला मी अध्यक्ष म्हणून I I E Indian Institute of Education Pune या संस्थेचा अध्यक्ष म्हणून काम पाहतो आहे. आज मला या माणिक महोत्सवाच्या सांगता समारंभासाठी माननीय प्राचार्य, माननीय संस्थेचा चालक या सर्वांच्या विनंतीला मान देऊन मी इथं आलेलो आहे. आणि विशेष विशेष म्हणजे अशा प्रकारचा उत्सव साजरा होणं हीच एक जमेची बाजू असते. आपुलकी, जिव्हाळा, ओलावा. जे विद्यार्थी इथून म्हणजे जे आत्ता माझी मुलाखत घेत आहेत ते सुद्धा याच कॉलेजचे विद्यार्थी आहेत. त्र्याऐंशी साली स्थापन झालेल्या या कॉलेजचा मी साक्षीदार आहे. त्यावेळेला मी पुण्यामध्येच भारतीय विद्यापीठाच्या मोहिते कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून काम करत होतो. तेव्हापासून या कॉलेजच्या स्थापनेपासून ते आज तागायत मी या कॉलेजच्या प्रगतीचा चढता आलेख पाहिलेला आहे. एका कोपऱ्यात, पुण्यातल्या एका कोपऱ्यात आणि विशेषतः खडकीसारख्या भागामध्ये हे कॉलेज आहे, तरीसुद्धा या कॉलेजनं आजचं जे कॉ स्वरूप आहे हे पुण्यातल्या इतर महाविद्यालयांच्या तोडीस तोड अशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज फक्त शैक्षणिक उपक्रमच चाललेले नाहीत, तर शे अभ्यास अभ्यास उपक्रम, अभ्यासेतर उपक्रम, अभ्यासपूर्व उपक्रम, क्रीडा, इतर सर्व बाबतीमध्ये हे कॉलेज अत्यंत वेगात पुढं चाललं आहे. आज या महाविद्यालयाचे प्राचार्य चाकणे सर हे प्राचार्य म्हणून काम पाहत आहेत. आदरणीय गोयल साहेब, कृष्णकुमारजी गोयल साहेब या संस्थेचे सर्वेसर्वा म्हणून सध्या काम पाहत आहेत. आणि कॉलेजचा ज्या पद्धतीनं कायापालट करून खडकी या परिसरातील विद्यार्थ्यांना ज्या सेवा कॉलेजनं उच्च शिक्षणाच्या सेवा उपलब्ध करून दिल्या आहेत त्याबद्दल मी स संपूर्ण व्यवस्थापन समितीतील संपूर्ण सन्मान्य सदस्यांचे आणि त्याचबरोबर मान्य प्राचार्यांचे आणि त्यांच्या टीमचे सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन करतो.
नमस्कार मित्रांनो, आज खडकी शिक्षण संस्थेमध्ये आज टिकाराम जगन्नाथ महाविद्यालयाला चाळीस वर्ष झाले म्हणून आपण गेल्या वर्षी या ठिकाणी आपला माणिक महोत्सव म्हणजे डायमंड रुबी इयर्स असा चाळीस वर्षाचा आपण गेल्या वर्षी कार्यक्रम के घेतला होता. त्या कार्यक्रमाला राज्याचे उच्च शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांत दादा पाटील आले होते आणि गेल्या वर्षभरात आपण अनेक ॲक्टिव्हिटी या चाळीस वर्ष पूर्ण होतात म्हणून महाविद्यालयात घेतल्या. त्यामध्ये अनेक माजी विद्यार्थ्यांचाही सहभाग होता आणि खूप विद्यार्थ्यांनी हे वर्ष उत्साहपूर्ण असं गेलेलं आहे. त्याचा सांगता समारंभ आज या ठिकाणी होत आहे. या निमित्ता सर्व माजी विद्यार्थी गेल्या चाळीस वर्षातले वेगवेगळ्या गोष्टीत प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना आज या ठिकाणी बोलवलं आहे. त्या सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि ह्या सांगता सभा समारंभ जो आहे त्याला आमचे आदरणीय अध्यक्ष आदरणीय गोयल साहेब उपस्थित राहणार आहे, सर्व संचालक उपस्थित राहणार आहे. आणि या ठिकाणी अनेक तुम्ही माजी विद्यार्थी बघताल की ज्यांनी गेल्या चाळीस वर्षामध्ये वेगवेगळ्या गोष्टीमध्ये बाहेरच्या क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवले असे आपले विद्यार्थी खडकी शिक्षण संस्थेचे आणि टिकाराम जगन्नाथचे विद्यार्थी वेगवेगळ्या गोष्टीत चमकलेले आहेत. याचं पाहून खूप खूप आनंद वाटतो. कोण पोलिसांच्या उच्च पदावर गेले आहेत, कोण रा सरकारी नोकरीमध्ये उच्च पदावर गेले आहेत, कोणी महापालिकेत म्हणा वेगवेगळ्या गोष्टीत उच्च पदावर गेले आहेत. त्या सर्वांचं काही काही उपजिल्हाधिकारी सुद्धा झाले आहेत आणि काही काही खेळाडू आपले इथले खेळाडू मोठ्या मोठ्या स्पर्धेमध्ये आणि मोठमोठ्या याच्यामध्ये प्रावीण्य मिळवलं असे माजी विद्यार्थी पण आपण या ठिकाणी बोलवलेले आहेत. आपल्या ह्यांना सर्वांना भेटून खूप खूप आनंद होत आहे आणि ह्या माणिक महोत्सव सांगता समारंभाला उपस्थित आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
टिकाराम जगन्नाथ महाविद्यालयाचा रुबी महोत्सवाचा सांगता समारंभ आज या ठिकाणी होतोय. खूप आनंदाचा दिवस आहे. आज मी पाहतोय एकोणीसशे त्र्याऐंशी ते दोन हजार तेवीसपर्यंतचे विद्यार्थी, माजी विद्यार्थी या ठिकाणी आले आणि सगळे मोठमोठ्या, कोणी उपजिल्हाधिकारी झाले, कोणी पोलीस खात्यात गेले, कोणी ए सी पी झाले, कोणी डी वाय एस पी झाले, कोणी शासकीय सेवेमध्ये गेलेले आहे, काही जर्नलिझममध्ये काम करतात, ते सोशल मीडियामध्ये गेलेले आहेत, शिक्षक झालेत, प्राध्यापक झालेत. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आमचे कॉलेजचे विद्यार्थी पसले. म्हणजे खेळाडू तर आहेच, म्हणजे अनिसा सय्यदने गोल्ड जिंकलं होतं हे आपल्याला माहिती आहे. तर असे वेगवेगळ्या पद्धतीमध्ये प्रगती केलेले विद्यार्थी आणि त्यांचे चेहरे बघून आनंद वाटला आणि गेल्या चाळीस वर्षाचा इतिहास डोळ्यासमोरून गेला. आणि आज मला वाटतं या निमित्ताने एक हीच आमची संपत्ती आहे, आमची माजी विद्यार्थी हीच आमच्या संस्थेची संपत्ती असं मला वाटतं आणि ती उत्तरोत्तर प्रगती करावी अशीच, आणि पण मात्र संस्थेला विसरू नये एवढंच मी या निमित्ताने सांगतो. धन्यवाद. Thank you very much.
अनेक माजी शिक्षक या ठिकाणी उपस्थित आहेत. चहाचा आनंद, कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी चहाचा आनंद घेत आहेत.
आपण नावाचं निर्देश केला होता, परंतु काही विनंती करतो की पुढच्या चेअर कृपा करून रिकाम्या ठेवू नका. जे स्टिकर आहे.
आठवणींना उजाळा देण्यासाठी सर्वजण इथे जमलेले आहेत. आजच्या माणिक महोत्सवाच्या सांगता समारोह इथं सुरू होत आहे. आठवणींचा कप्पा, कारण त्यावर मारायच्या असतात गप्पा, अशाच गप्पांचा कार्यक्रम समोर चालू आहे आपल्या. दीप प्रज्वलन करत आहे. आजच्या कार्यक्रमातले प्रमुख पाहुणे माजी कुलगुरू डॉक्टर कृष्णकुमार गोयल सर, माजी प्राचार्य तापकीर सर.
कार्यक्रमाच्या प्रयोजनाची पार्श्वभूमी म्हणजेच कार्यक्रमाचे प्रास्ताविक व प्रमुख पाहुण्यांचा परिचय करण्यासाठी
मध्ये सुरुवातीला कल्पना मांडली गेली की आपलं महाविद्यालय असावं. त्यावेळी आपल्या संस्थेचे अध्यक्ष होते advocate S K Jain sir आणि चिटणीस होते चंद्रकांतजी छाजेड साहेब. ह्या दोघांनीही कल्पना मांडली. सुरुवातीला विद्यापीठाने आपल्याला म्हणजे खडकी शिक्षण संस्थेला हे महाविद्यालय नाकारलं, परंतु त्यावेळी माननीय चंद्रकांत छाजेड साहेब हे मंत्री होते आणि त्यांनी एका दिवसात महाराष्ट्र शासनाकडनं मान्यता आणली आणि विद्यापीठाला आपल्याला महाविद्यालय उघडण्यास परवानगी दिली.
यासाठी एक छोटीशी भेट त्यांना आम्ही देत आहोत. मंच म्हणजेच ग्रंथ तयार झालेला आहे.
ए मागे रे.
या क्षणाचे आपण साक्षीदार आहोत. नक्कीच उजाळा दिलेला आहे. या गौरव ग्रंथ संपादन समितीचं खरंच मी खूप खूप कौतुक करते. यामध्ये आमचे पर्यवेक्षक बोटेकर सर यांचा निश्चित मोठा सहभाग आहे.
आपल्या टिकाराम जगन्नाथ महाविद्यालयाच्या माणिक महोत्सवाच्या सांगता कार्यक्रमाला उपस्थित राहून खरोखर या ठिकाणी आनंद होत आहे. गेल्या एक वर्षांपूर्वी आपण माणिक महोत्सवाची सुरुवात याच ठिकाणी केली होती आणि त्या कार्यक्रमाला राज्याचे उच्च शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील उपस्थित होते.
झाले दोन हजार बावीस साली रिटायर झाले, त्यांचे काम होतं. यानंतर माननीय महेश घोरपडे यांचा सन्मान होतोय. यानंतर माननीय यानंतर आणि बातमी डॉट इन यांचे डॉट बातमी डॉट इन हे युट्यूब चॅनल चालवतात आहे. शशिकांत टिंगरे, सन्मान्य शशिकांत टिंगरे. यानंतर संजय भोसले, सन्माननीय संजय भोसले. यानंतर माननीय प्रवीण निंबाळकर, माननीय अमर कदम, हा माननीय प्रवीण निंबाळकर असे प्रवीण निंबाळकर शिवाजी महाराजांची भूमिका खूप छान सादर केली. माझं मंगेश खांदे, आकाश महापुरे, साहित्यिक उत्कृष्ट कवी माफ करून पुढे आलेले विद्यार्थी निशांत शहा, श्रीयुत धनंजय झोंबाडे, श्रीयुत श्रीयुत ऋषिकेश साळवे, हॉकीपटू आणि इन्कम टॅक्स ऑफिसर.
केवलानी, ॲडव्होकेट वंदना मारटकर. सलग बावीस वर्ष पी एस I नंतर यानंतर श्री आदिती सर कतवाल, सौ लता रोकडे, लता रोकडे. यानंतर सुजाता गायकवाड. यानंतर पुढील सत्कारमूर्ती सरफराज पटेल, श्री राजू गुरव, योगेश गायकवाड. मॅडम सध्या ते आळंदीतील शाळेमध्ये आहेत. आलेगावकर प्राथमिक विद्यालयामध्ये विकी वाघेले पुढे यायचे. सौ प्रणाली बेडकर. यानंतर यानंतर रोहन, यानंतर पुढील सूत्रे.
ज्यांचा चुकून नामोल्लेख राहिलेला असेल.
आज आपण सर्व इथे माझं कॉलेज असं मी पहिल्यांदा म्हणेल टिकाराम जगन्नाथ महाविद्यालय या कार्यक्रमाच्या माणिक महोत्सवासाठी उपस्थित व्यासपीठ, आदरणीय व्यासपीठ आणि समोर या शिक्षण संस्थेमध्ये पूर्वी आम्हाला सर्व शिकवलेले शिकव म्हणजे ज्यांच्याकडे आम्ही शिकलो आमचे सगळे माजी शिक्षक, आज त्यांना भेटताना मॅडम म्हणावं का सर म्हणावं, कारण त्यावेळेस सर सर म्हटलं जायचं पण मॅडम ही म्हणण्याची प्रथा नव्हती, बाई असं म्हणेल आणि ते बाई खूप आदराने मी म्हणते आहे.
त्यानंतर मी प्राध्यापिका सौ आसावरी अंतुरकर मॅडम यांना मंचावरती आमंत्रित करतो. सिंहाचा वाटा आहे अशा अंतुरकर मॅडम. यानंतर मी कनिष्ठ विभागातील प्राध्यापक वसंत भालेराव सर यांना अजूनही त्यांच्याकडे पाहिल्यानंतर ते विद्यार्थीप्रिय आणि सामाजिक कार्यामध्ये भाग. यानंतर मी अशा निवसरकर मॅडम यांचा या ठिकाणी सत्कार. अकरावी आणि बारावीचे अकाउंटन्सी पुस्तक त्यांनी बोर्डाचं या ठिकाणी लिहिलेलं आहे. उंची वाढवण्यामध्ये विद्यार्थ्यांमध्ये शिस्तीची आवड निर्माण करणे. नऊ वाजेपर्यंत सलग दोन तास वर्गात अकाउंटचे विषय शिकवणारे होले सर होतो.
संबोधित करत असत. कष्टाळू, मेहनती सेवक म्हणून त्यांनी.
सन्माननीय माजी विद्यार्थी यांनी वरती यायचंय. श्रीयुत प्रणव गायकवाड, प्रणव गायकवाड आणि संतोष धावरे.
यानंतर मी आमंत्रित कर- धन्यवाद.
या महाविद्यालयाचा एक साक्षीदार म्हणून निवृत्त झालेल्या प्राचार्यांच्या मनामध्ये काय विचार असू शकतात त्याचे थोडं आपल्याशी मनोगत मला व्यक्त करायचं आहे. या महाविद्यालयामध्ये माणिक महोत्सव करणारं चाकणे सर हे पहिलं महाविद्यालय आहे. त्याविषयी मनापासून अभिनंदन करतो. मला इथे या अंकामध्ये माझा लेख आहे.
आज मला कशाची आठवण झाली माहीत आहे? नभांगणात अनेक तारा आणि तारका या जेव्हा एकत्रित येतात ना, तेव्हा किती सुंदर दृश्य आपल्याला दिसतं. तसं आज हे दृश्य या नभांगणाचं मला इथंच आलेलं दिसतंय. अनेक वर्षांनी हे सर्व लोक आज इथे आलेले आहेत. आम्ही एकमेकांना म्हणजे तोंड दुखायला लागलं इतकं आम्ही एकमेकांशी गोड गोड बोलून.
उपस्थित असणारे, महाविद्यालयात उपस्थित कार्यरत असणारे सर्व प्राध्यापक, प्राध्यापक भगिनी आणि माजी विद्यार्थी, खरं तर वेळेचं भान ठेवून मी फक्त दोन किंवा तीन मिनिट बोलणार आहे. मित्र हो, मी ज्यावेळेस आज पहिल्यांदा ऐकलं की त्र्या त्र्याऐंशी साली कॉलेजला परवानगी नाकारण्यात आली होती, हे अत्यंत वाईट गोष्ट होती तशी तर त्यावेळेला का कुणी कशासाठी नाकारली मला माहीत नाही, परंतु इतिहासाला थोडी उजळणी देताना मला जाणवलं की छाजेड साहेबांचे माझे एकदा दोनदा चांगले संबंध आले होते. मी चंद्रकांतजी छाजेड साहेब यांच्याविषयी बोलतो आहे. त्याच्यानंतर इतिहास आपण थोडासा बाजूला ठेवू. त्यानंतर कॉलेजला विद्यापीठाच्या अनेक समितीवर काम करताना मी या कॉलेजला अनेक वेळा वेगवेगळ्या भूमिकेतून भेटी दिल्या होत्या आणि हे कॉलेज या पद्धतीचं होईल असं मला कधीही वाटलं नव्हतं. परंतु एक ज्यांनी आता मॅडमना उल्लेख केला की ज्यांनी प्रयत्न केले, टिकाराम जगन्नाथ नाव का दिलं, तिथून सुरुवात झाली, छाजेड साहेबांचे प्रयत्न होते, हा सगळा भूतकाळ झाला. केवळ त्यामुळे हे कॉलेज उभं राहिलं. त्यांचे योगदान या महाविद्यालयाच्या उभारणीत आणि जे माजी प्राध्यापक, प्राचार्य सर्वजण होते किंवा विद्यार्थी असतील, त्यावेळेला तशी परिस्थिती असताना सुद्धा ज्याला आपण मराठीमध्ये सांभाळून घेणं असं म्हणतात, ते विद्यार्थ्यांनी सांभाळून घेतलं. पण मला आज एक शिक्षक माझ्यातला जागा झाला.
तो या अर्थानं की आज जे विद्यार्थी मी पाहिले, आमच्या रेवतीताई असतील किंवा इतर विद्यार्थी असतील, सिरीसृष्टी प्रत्यक्ष चित्रपट निर्माते या महाविद्यालयाचे विद्यार्थी, एक उत्कृष्ट कवी या महाविद्यालयाचे विद्यार्थी, उत्कृष्ट प्रकारचे प्रशासक या महाविद्यालयाचे विद्यार्थी, हे सर्व भारावून गेलो आणि त्यांचा माझ्या हस्ते सत्कार होणं किंवा माझे विद्यापीठातले काही सेवक माझ्याबरोबर काम केलेले, माझे म्हणण्यापेक्षा विद्यापीठाचे माझ्याबरोबर काम केलेले सेवक, या सर्वांचा माझ्या हस्ते सत्कार झाला. हा एक हा एक दुसरा भाग मला आनंद देऊन गेला.
नमस्कार. माणिक महोत्सवाच्या सांगता समारंभानिमित्त मंचावर विराजमान पुणे विद्यापीठाचे माजी कुलगुरू, ज्येष्ठ शिक्षण शिक्षण तज्ज्ञ आणि आमच्या मॅनेजिंग कमिटीचे सदस्य प्राध्यापक डॉक्टर आदरणीय अरुण अडसूळजी. आज बघितल्यानंतर खूप आनंद होतोय, कारण मी एकोणीसशे वीस सुद्धा या शाळेचा विद्यार्थी आहे. सत्तर साली मी या ठिकाणी मॅट्रिक झालो होतो. आमच्या वेळेला मॅट्रिक अकरावीची होती आणि नंतर दोन वर्षांनंतर ती दहावीची मॅट्रिक झाली. त्यावेळेला इथे कॉलेज होतो म्हणून आम्हाला पुण्यात जावं लागलं, गरवारे कॉलेज ऑफ कॉमर्सला. कॉलेज असतं तर कदाचित मी इथं शिकलो असतो आणि मी सुद्धा या कॉलेजचा माजी विद्यार्थी म्हणून या ठिकाणी माझाही सत्कार झाला असता. असो.
प्राध्यापक माजी आहेत, आत्ताच्या सगळ्यांनी इथे यायचंय फोटोसाठी. सर्व प्राध्यापकांनी.